हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण उन्हाळ्यामध्ये परफेक्ट मेकअप कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सनस्क्रीन नियमित वापर करा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सनस्क्रीन न वापरणे हे त्वचेसाठी खूप हानिकारक ठरते. आपल्या त्वचेची काळजी घेण्याच्या नियमामध्ये SPF 30 असलेले सनस्क्रीन वापरणे फायद्याचे ठरते. घराबाहेर पडण्यापूर्वी ते फक्त चेहऱ्यावरच नव्हे तर गळा, हात आणि शरीराच्या प्रत्येक भागावर देखील सनस्क्रीन लावा, जे सूर्याच्या किरणांपासून त्वचेचे रक्षण करेल. तुम्ही आपल्या हँडबॅगमध्ये एक छोटी बाटली ट्यूब ठेवू शकता. वॉटर बेस्ड लोशन वापरा. उन्हाळ्यात त्वचा मॉइश्चरायझर करण्यासाठी सौम्य पाण्यावर आधारित मॉइश्चरायझर्स वापरा. हे आपली त्वचा मऊ ठेवेल. ज्याची त्वचा संवेदनशील आहे त्याच्यासाठी वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर सर्वोत्तम आहे. मॉइश्चरायझर त्वचेद्वारे शोषले जाते, चिकट थर मागे ठेवत नाहीत. आपण तेल किंवा ग्लिसरीन आधारित बॉडी लोशन वापरल्यास मुरुमांच्या समस्येचा सामना करावा लागू शकतो. जुने मेकअप साहित्य वापरणे टाळा. आमच्या सर्वांना आम्ही काही वर्षांपूर्वी खरेदी केलेला ब्लश किंवा लिपस्टिकची शेड आवडते म्हणून आपण जपून ठेवलेले असतात. त्या डस्टबिनमध्ये फेकून द्या. पण या उन्हाळ्यात आपले हृदय थोडे कठोर करा आणि कमीत कमी मेकअप उत्पादनांपासून मुक्तता मिळवा. ज्याची मुदत संपली आहे असे खूप दिवसांपासून वापरत असलेले प्रोडक्ट तुमच्या त्वचेसाठी हानिकारक ठरू शकतात. उत्पादनाची वॉटरप्रूफ व्हर्जन वापरा. घामामुळे मेकअप पसरणे ही उन्हाळ्याची सर्वात मोठी समस्या आहे. आपल्याला हे टाळायचे असल्यास आपल्या आवडत्या मेकअप उत्पादनाची वॉटरप्रूफ प्रोडक्ट वापरा.